एकीकडे मुंबईत दिवसेंदिवस वाढणारी लोकसंख्या आणि त्यानुसार वाढणारी गर्दी हा गंभीर प्रश्न बनलाय, तर दुसरीकडे सरकार आणि बेस्ट प्रशासन जनतेच्या वाहतुकीच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र स्पष्ट दिसतंय. अंधेरी पश्चिम ते वीरा देसाई हा परिसर औद्योगिक आणि व्यापारिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या भागात अनेक नामांकित कंपन्या, सिनेमा स्टुडिओ, प्रोडक्शन हाऊसेस तसंच मोठ्या प्रमाणात कार्यालये कार्यरत आहेत. परिणामी दररोज हजारो कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक या मार्गावर प्रवास करतात. अंधेरी स्टेशन ते वीरा देसाई मार्गावर धावणाऱ्या बस क्रमांक दोनशे चोपन्न वर दिवसाला पाच हजाराहून अधिक प्रवासी प्रवास करतात. मात्र या मार्गावर फक्त दोनच बसेस उपलब्ध असल्यानं प्रवाशांना प्रचंड गैरसोय भासत आहे. विशेषतः सकाळी आणि सायंकाळी कार्यालयीन वेळेत परिस्थिती अधिक बिकट होते. वाहतूक कोंडीमुळे बसेस वेळेत येत नाहीत, त्यामुळे प्रवाशांना गर्दीच्या बसमध्ये चढण्यासाठी जीव मुठीत धरावा लागतो. वृद्ध नागरिक, महिला, विशेषतः गर्भवती महिलांसाठी हा प्रवास अक्षरशः जीवघेणा ठरत आहे. प्रवाशांनी वारंवार तक्रारी आणि मागण्या करूनही परिस्थितीतील सुधारणा झालेली नाहीये. नागरिकांचं म्हणणं आहे की या मार्गावर किमान सहा ते आठ बसेस नियमितपणे धावायला हव्यात, अन्यथा प्रवास करणं अशक्य होईल. याशिवाय या मार्गावरील एसी बसेस क्वचितच चालू असतात. परिणामी प्रवाशांना उष्णतेत आणि गर्दीत प्रवास करावा लागतोय. नागरिकांनी बेस्ट प्रशासनाला आवाहन केलंय की अंधेरी वीरा देसाई मार्गावर अतिरिक्त बसेस सुरू करून नियमित वेळापत्रक निश्चित करण्यात यावं, जेणेकरून प्रवाशांना सुरक्षित आणि सुलभ प्रवासाचा अनुभव घेता येईल. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.